नमस्कार मित्रांनो, काही अतिसभ्य आणि हुशार लोकांना आमचे व्हिडिओ पाहून पोटात त्रास होतो. अशा अतिसभ्य लोकांनी आमचे व्हिडिओ न पाहणेच त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने चांगले राहील. त्यामुळे त्या लोकांनी आमचे व्हिडिओ पाहूच नाही. मंडळी, आमच्या व्हिडिओचे विषय थोडेसे वेगळे असतात, परंतु जगात जे घडतं किंवा जगात जे असतं तेच आम्ही सांगतो. आमची माहिती ही पूर्ण शास्त्रीय दृष्टिकोनातून असते. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, एक जबरदस्त विषय घेऊन आलोय जो आजकाल फारच चर्चेत आहे. काही पुरुषांना स्वतःच्या बायकोला दुसऱ्या पुरुषासोबत पाहिल्यावर आनंद मिळतो. हो, ऐकून विचित्र वाटेल, पण ही गोष्ट अनेक पुरुषांना आकर्षित करते. हे नेमकं कसं आणि का होतं? ही काय विकृती आहे का, की त्यामागे मानसशास्त्र आहे? चला जाणून घेऊया ही अजब आणि धक्कादायक मानसिकता. हे सर्वात पहिलं समजून घ्या, हा प्रकार नैसर्गिक आहे असं म्हणता येणार नाही, पण काही पुरुषांच्या मनात स्वतःची बायको इतर पुरुषाकडून समाधान मिळवते ही कल्पना थेट मेंदूतच काहीतरी वेगळं निर्माण करते. या कल्पनेमुळे त्यांच्या शरीरात प्रचंड प्रमाणात हार्मोनल रिॲक्शन होते. मेंदूमध्ये डोपामिन अँड ॲड्रेनालिन वाढते. त्यामुळे हे दृश्य पाहून ते पुरुष उत्तेजित होतात, जणू काही ते स्वतः त्यामध्ये सामील आहेत. काहींना वाटतं, माझी बायको किती आकर्षक आहे, इतर पुरुषांनाही ती हवी वाटते. ही भावना त्यांना अभिमान देऊन जाते. ही एक स्वामित्वाची भावना उलटी फिरते. आपल्या बायकोकडून इतर पुरुषाला मिळणाऱ्या सुखामुळे स्वतःलाही अप्रत्यक्ष समाधान मिळतं. काही जण तर याला आज्ञाधारक भूमिका म्हणतात, ज्यामध्ये बायको म्हणजे मालकीची वस्तू नसून तिला हवे तसे जगण्याचे स्वातंत्र्य असावं असं ते मानतात. त्यामुळे काही पुरुष या कल्पनांनी सुख मिळवतात. अर्थात ही मानसिकता सर्वसामान्य माणसाला खटकणारी असते, पण ही गोष्ट आजच्या काळात उघडपणे मान्य केली जाते. एक गोष्ट लक्षात घ्या, अशा प्रकारात जेव्हा बायको संमतीने दुसऱ्या पुरुषाबरोबर काही करत असते तेव्हा तो नवरा त्या दृश्यातून एक वेगळं तृप्तीचं समाधान घेतो. हे अनेकदा परस्पर संमतीने घडतं, जिथे दोघांनाही आनंद मिळतो, इगो दुखत नाही आणि कुणीही कुणावर जोर जबरदस्ती करत नाही. आता प्रश्न येतो, या सगळ्यात मूळ कारण काय? हे मनाच्या खोल भागात लपलेल्या अस्वस्थतेतून सुरू होतं. तिथे नवऱ्याला वाटतं, माझ्या पत्नीला मी जे देऊ शकत नाही ते दुसरा कोणी देऊ शकेल. ही भावना त्याचा आत्मविश्वास कमी करते, पण त्याच वेळी शरीरात असणारे रासायनिक बदल त्याला उत्तेजना देतात. ही एक प्रकारची मानसिक कन्फ्युजन असते आणि हाच गोंधळ काहींना हाय लेवलचं सुख देतो. काही पुरुष स्वतःच्या बायकोचं परक्याशी होणारं संभाषण, स्पर्श, स्पर्धा या सगळ्या गोष्टीतून चाळवले जातात. काही जणांना वाटतं, मी एकटा नाही, कोणीतरी माझ्या बायकोचं सौंदर्याला भाव देतोय आणि हे त्यांच्यासाठी प्रशंसेसारखं वाटतंय. आणि हे सर्व त्याच्या मनावर खोल पातळीवर चाललेलं नाट्य असतं, जे बाहेरून बघणाऱ्याला अकल्पनीय वाटतं. मग यामध्ये खरंच काही गैर आहे का? या प्रश्नाचं उत्तर इतकं सोपं नाही, कारण प्रत्येक जोडींची नाती वेगळी असतात, मानसिकता वेगळी असते. जर कोणी जोर जबरदस्तीने किंवा फसवणूक करून हे करतोय तर त्याला स्वतःचं मन समजून न घेतलेला मूर्खपणा म्हणावे लागेल. पण जर नवरा बायको दोघं संमतीने आणि पारदर्शकपणे ही गोष्ट अनुभवत असतील तर त्यांचं वैयक्तिक स्वातंत्र्य असू शकतं. याला अनेक देशामध्ये परस्पर संमतीचे प्रयोग म्हणून ओळख दिली जाते. भारतामध्ये ही गोष्ट अजूनही वर्ज्य मानली जाते, पण इंटरनेटच्या जगात लोकांची मनं बदलत चालली आहेत. अर्थात यात धोकेही आहेत. इगो, असुरक्षितता, मत्सर, दुखापत, नात्यांमध्ये फाटाफूट. पण पण काही जोडप्यांसाठी ही गोष्ट टर्निंग पॉईंट ठरते आणि त्यांचा प्रेमसंबंध अधिक घट्ट होतो. म्हणूनच या गोष्टीकडे निव्वळ वाईट नजरेने पाहणं चुकीचं ठरेल, पण विचार न करता अनुकरण करणे हेही धोकादायक ठरू शकतं. मित्रांनो, प्रत्येक मानसिकतेमागं एक खोल भावनिक कारण असतं. हे समजून घेतलं तरच आपण समाज आणि नात्यांचा समतोल राखू शकतो. आजचा विषय थोडा जड होता, पण खरं बोलणं हेच आमचं वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, तुम्हाला आमचा विषय कसा वाटला ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.